तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
हमी भावाचा कायदा करून स्वामीनाथन आयोग लागू करावा या मागण्यांसाठी दिल्ली येथे सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी शेतकरी संघटना व प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने नेवासा ते श्रीरामपूर दीडशे ट्रॅक्टरची रॅली काढण्यात आली. शेती पिकांना एम एस पीनुसार कायदेशीर आधार देऊन भाव द्यावा, तर कर्जमाफीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फसवण्याचे काम राज्यकर्ते करत असून धोरणांमध्ये बदल न झाल्यास शेतकऱ्यांना संघर्षाची भूमिका घ्यावी लागेल, असा इशारा ॲडव्होकेट अजित काळे यांनी दिला. नेवाशाहून सकाळी निघालेली ट्रॅक्टर रॅली श्रीरामपूर शहरात दुपारी अडीच वाजता पोहोचली. या दरम्यान ठिकठिकाणी शेतकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केले. प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतर संध्याकाळी पाच वाजता ही रॅली विसर्जित करण्यात आली. दरम्यान आंदोलकांनी फक्त वीस ट्रॅक्टर शहरात आणावेत अशी विनंती प्रशासनाकडून करण्यात आली, पण आंदोलकांनी सर्वच दीडशे असलेले ट्रॅक्टर श्रीरामपुरात आणले. जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी जवरे, राज्य सचिव रुपेंद्र काले, प्रहारचे जिल्हाध्यक्ष अभिजित पोटे आदींसह शेतकरी ट्रॅक्टर घेऊन उपस्थित होते.
आजचं आंदोलन खऱ्या अर्थाने मी म्हणेल की शेतकरी संघटना आणि प्रहार संघटनेच्या इतिहासातील सगळ्यात मोठं असं आंदोलन हे झालेलं आहे. नेवाशातून निघलेली रॅली जी तुकारामाच्या चरणी आपला शेतमाल, ज्ञानेश्वराच्या चरणी आपला शेतमाल ठेवून तिथून निघली, राम मंदिरामध्ये आली आणि रामाला साकडं घातलंय की देशाच्या पंतप्रधानाला, देशाच्या कृषी मंत्र्याला बुद्धी दे की ज्या माध्यमातून शेतकरी निदान जगण्याच्या अवस्थेत तो येईल, त्याला तेवढा तरी सन्मान मिळेल. याच्यासाठी आम्ही श्रीरामाला अर्प धान्य अर्पण केलंय. आणि जवळपास आजच्या या रॅलीमध्ये पाचशेच्या आम्हाला अपेक्षित ट्रॅक्टरची संख्या होती, परंतु जर तुम्ही आकडा पाहिला असेल, कारण ड्रोनच्या कॅमेऱ्याने बरंच शूटिंग झालेलं आहे, तर मला वाटतं की हजाराच्या जवळपास ट्रॅक्टर आज रस्त्यावर आले. प्रशासनाला याची दखल घ्यावी लागली आणि त्यांना विनंती करावी लागली की हे ट्रॅक्टर आता तुम्ही आतमध्ये घेऊन आलात तर व्यवस्था बदलेल, बिघडेल. आणि त्याच्यामुळं मित्रांनो हे आंदोलन होतं फक्त तीन प्रमुख माग-, मागण्यांसाठी. दिल्लीमधला आमचा जो शेतकरी बसलेला आहे त्याला मदत करण्यासाठी, त्याला पाठिंबा देण्यासाठी. दुसरं होतं की एफ आर पी आणि एम, तुमचा एम एस पी याला कायदेशीर आधार मिळाला पाहिजे. तिसरं होतं संपूर्ण कर्जमाफी आणि चौथं म्हणजे स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करा.
जबाबदारी न्याय हक्काची.